36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जीवाचं रान करून कांदा पिकाचे विक्रमी उत्पन्न मिळवण्यासाठी धडपडलेल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारने पूर्ण निर्यात बंदी केल्यामुळे कोसळलेल्या कांद्याच्या दरानं निराश केलंय. जवळपास उन्हाळी कांदा हा चाळीतच सडला असल्यामुळे उरलेल्या कांद्याला कोंब आलेत तर उकिरड्यावर फेकण्याशिवाय पर्याय उरला नाहीये. डोळ्यादेखत बळीराजाच्या स्वप्नांची राख रांगोळी होत असून कांद्याला साश्रू नयनांनी निरोप देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. राज्य सरकार मात्र मूग गिळून बसलंय आणि दिल्लीवाल्यांच्या इशाऱ्यांवर मुजरा करताना दिसतंय असंच म्हणावं लागेल. भाववाढीची आस लागलेला शेतकऱ्यांचा कांदा चाळीतच सडला आहे. त्यामुळे कांदा विकण्याशिवाय दुसरा पर्याय शेतकऱ्यांसमोर राहिला नाहीये. चाळीमध्ये साठवलेला कांदा खराब झाला असून राहिलेल्या कांद्यांना कोंब फुटलेत. उकिरड्यावर फेकण्याशिवाय शेतकऱ्याकडे काहीच पर्याय नाही. कांदा भाववाढ व्हावी अशी मनोमन इच्छा होती, परंतु कांदा खराब झाल्यामुळे तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती दुपाटणं आलं अशी शेतकऱ्यांची फसगत झाली आहे. सध्या तरी कांद्याला अपेक्षित भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडते. कसमादे परिसरातील शेतकरी दरवर्षी दर्जेदार कांदा पीक काढतायत, त्यात पाण्याचे योग्य नियोजन करत विक्रमी उत्पन्न मिळवतात. यावर्षीही शेतकऱ्यांना मनाप्रमाणे उत्पन्न मिळालंय, परंतु आता भाववाढ होत नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागतंय. बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे रब्बी पिकांच्या पेरण्या, बियाणे, खते, मशागत आदी खर्च करण्यासाठी कांदा सोडून दुसरे आर्थिक उत्पन्न मिळवून देणारे पीकच नव्हते. परंतु कांद्याला चांगला भाव मिळेल या आशेवर अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून सोने तारण ठेवून आपली गरज भागवण्याचा प्रयत्न केला, परंतु साठवून ठेवलेला अर्धा कांदा सडला. उरलेल्या कांद्याला कोंब आल्यामुळे उकिरड्यावर फेकण्याशिवाय पर्याय नसल्यामुळे कांद्याला साश्रू नयनांनी निरोप देण्याची वेळ बळीराजावर आली आहे. केंद्र शासनाने कांदा निर्यातीवर पूर्ण बंदी केल्यामुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली असून सर्वत्रच नाराजीचा सूर आहे. सध्या महागाईचा भडका उडालाय. शेतमाल वाहतुकीचे भाडे भरघोस प्रमाणात वाढत आहे. याबरोबरच खतांच्या किमतीत वाढ झाली असताना शेतीमालाचे भाव मात्र कोसळत आहे. शेतकऱ्यांप्रती सरकारची अनास्था या सर्व घडामोडींवरून वेळोवेळी दिसून आली आहे. त्यामुळे आता सरकारने शेतकऱ्यांचा अंत पाहणे बंद करून दिलासादायक निर्णय द्यावा, अन्यथा या सरकारला धडा शिकवल्याशिवाय शेतकरी स्वस्थ बसणार नाहीत, असा इशारा आता शेतकऱ्यांकडून देण्यात आलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मनोज बागुल वटार, सटाणा.